अनेक लोकांनी या ठिकाणी असा अपभ्रंश चालवला आहे की घोटीमध्ये ज्याचा कार्यक्रम ठेवायचा त्याने तिथं पैसे मोजायचे, पावती फाडायची, म्हणजे मग घोटीला कोणाचाही कार्यक्रम लागतो असं अजिबात नाही. कालचे जे किर्तनकार होते आमचे हरिभक्तीपरायण एकनाथजी महाराज माळी, त्यांनाही जाऊन विचारा ते होते का. आम्ही कोणताही कोणाकडनंही पैशाची मागणी विश्वस्त मंडळ करत नाही. तसेच आता या ठिकाणी साक्षीला आपले अहिरे मामा आहेत, त्यांनाही आपण विचारू शकता. आमचं विश्वस्त मंडळ कोणाकडनं पैसे घेत नाही. ज्याचं नशीब असेल, ज्याचं प्रारब्ध असेल, ज्याची सद्गुरू सेवा फळाला आलेली असेल त्याला या गादीचा मान निश्चित मिळणार, ही बाबांची इच्छा असते. आणि म्हणून आळंदी पंढरपुरासारखं एक वैभव आपल्या या घोटीला प्राप्त होईल यातील मात्र देखील शंका नाही. परंतु त्याकरता तुम्ही सर्व साधक मायबापांचे असणारं सहकार्य आणि अंतःकरणापासून सद्गुरूंच्या चरणावरती असणारी आपली श्रद्धा कारणीभूत आहे आणि ती श्रद्धा आपण वाहण्याकरता दरवर्षी येत चला. अनेक वेळा आपण अनेक संत महानुभावांच्या मुखातनं तीर्थक्षेत्र तीर्थक्षेत्र हा शब्द ऐकलेलाच आहे. तीर्थक्षेत्र हा भावनिक देखील शब्द आहे आणि तीर्थक्षेत्र हा प्रशासनिक देखील शब्द आहे. प्रशासनिक शब्दांच्या अन्वये मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की लवकरच आपण क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा आपल्या या घोटीला मिळावा यासाठी आपण विशेष प्रयत्न देखील करत आहोत. काल काही मंडळी मुंबईवरनं आपल्याकडे आली होती, त्यांनी तसा शब्दही आपल्याला दिलेला आहे आणि लवकरच आपण शासनाकडे तो पाठपुरावा करून पुढील वर्षी तरी आपण क वर्ग दर्जा या ठिकाणी घेणार आहोत. शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी कार्य आता वाढीला लागणार आहे आणि ते वाढीला लागण्याचं संपूर्ण ते संपूर्ण श्रेय तुम्हा सर्व साधक मायबापांचं आहे, यात मात्र देखील शंका नाही. आणि म्हणून मागील जे काम चालू आहे त्या कामासाठी हा जो कार्यक्रम आहे हा कोणा एकटा दुकट्याचा नाही. अन्नदान तुम्हीच सर्व साधक मायबाप करतात, किंवा हा जो खर्च असतो हा तुम्हीच प्रत्येकाच्या रूपरुपयामधून केला जातो आणि त्या माध्यमातूनच आपण हे कार्य करत असतो. परंतु तरीही थोडासा खिशात अजून खोलवर हात घालून या पवित्र कार्यास आपण सहकार्य करावे ही मनापासून विश्वस्त मंडळींच्या वतीनं मी विनंती करतो. तसेच यावर्षी बांधकाम पूर्णत्वाला जात आहे, परंतु तरी पुढील अवस्था पुढील कार्याची पावती आपण पावलं टाकली पाहिजे या हेतूने गुरुवर्य तुमच्या आमचे सर्वांचे परमश्रद्धेय बिलाडे यांच्या मनामध्ये एक कल्पना आली की साधकांकरता भोजनाची आपण जर व्यवस्था ताटाच्या माध्यमातून केली तर आपण त्याकरता विशेषत्वानं एक यशस्वी पायंडा त्या अन्वये आपण घालू शकतो. आणि त्यांनी तो संकल्प विडा उचलला, तसा तसा तो विडा सबंध महाराष्ट्रभर त्याचं लोण पसरलं आणि प्रचंड वेगाने साधकांनी त्या महान असणाऱ्या परंतु मोठं कार्य असणाऱ्या या कार्यासाठी सर्वांनी हातभार लावला आणि आपण दोन लाख रुपयाची जेवणाची जी प्रसादाची भोजनाची ताटं आहेत ती ताटं या ठिकाणी घेतली, ती ताटंही या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झाली. ही विश्वस्तांची नसून ही तुम्हा सर्व साधक मायबापांची प्रॉपर्टी आता पासून झालेली आहे. आणि म्हणून असेच आपल्याला एक एक पावलं उचलत उचलत जाऊन एक मोठं विशाल असणारं कार्य या ठिकाणी उभं करायचं आहे. आणि जेव्हा हे कार्य व्यापक पद्धतीनं सर्व साधकांनी जर एकजुटीनं वाढवलं तर असं होईल एक दिवस, ऐलान कर रहा हूं डंके की चोट पर, मंदिर बनेगा बाबा का हर एक मोड़ पर, हे वचन सुद्धा सत्य व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून तुमचं सर्वांचं सहकार्य यासाठी अपेक्षित आणि आम्हाला गरजेचं आहे. आणि म्हणून आपण भरभरून या ठिकाणी दान करावं. दान मी परत एकदा बोलतो, धन दान झाल्याशिवाय त्याचं पुण्य आपल्याला मिळत नाही. द्रव्य जोपर्यंत दान या स्वरूपात येत नाही तोपर्यंत ते द्रव्य, कारण प्रत्येकाकडे जे मिळालेलं धन आहे ते पूर्ण सात्विक आणि पूर्ण शुद्ध असतं असं अजिबात नाही. ते शुद्ध व्हावं याकरता, या धर्म कार्याकरता सर्वांनी सहकार्य करावं अशी मी कळकळीची आणि आग्रहाची विनंती करतो. ताटासाठी ज्यांनी ज्यांनी मला आवर्जून या ठिकाणी मदत केलेली आहे विश्वस्त मंडळींना, त्यांनाही मी या ठिकाणी खरोखर धन्यवाद देतो. आणि ज्यांची ज्यांची नावं पाच हजार ते दहा हजाराच्या पुढे आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन श्रीपाद बाबांचा प्रसाद एक सन्मान चिन्ह आणि शाल मात्र घेऊन जावी अशी मी विनंती करतो. विश्वस्त मंडळाच्या वतीनं मी आमचे अध्यक्ष गुरुवर्य भांगडे बाबा यांना विनंती करतो, बिलाडे आप्पा यांना देखील विनंती करतो, तसेच मधुअण्णा आरोटे यांना देखील विनंती करतो की आपल्या तिघांच्या हस्ते यांना या प्रतिमेचं सन्मान चिन्हाचं वाटप करण्यात यावं. रवींद्र शंकर महाजन पिंपळगाव जामनेर शंभर ताटं, धर्मा सुखदेव सोनवणे लवटेमाळा पन्नास ताटं, तसेच बेलोटे साहेब देवी भोयरे पारनेर पन्नास ताटं, तसेच निलेश भाऊ भालेराव अहमदनगर अठ्ठावन्न ताटं, नामदेव अप्पा बिलाडे यांनी चारशे ताटं या ठिकाणी दिले. आप्पांकरता खरोखर टाळ्या वाजल्या पाहिजेत. कारभारी उत्तम नेरकर यांनी देखील पाच हजार रुपये ताटाकरता दिले आहेत. मी पन्नास ताटं अठ्ठावन्न ताटं असं जो आकडा बोलतोय ना ते तेच हजारामध्ये प्रतीत होतं. चा-, चारशे ताटं म्हणजे चाळीस हजार रुपये देणगी या ठिकाणी जमा होते. तसेच स्वप्नील सोमनाथ नागरे यांनी देखील ताटं दिलेले आहेत. संतोष रघुनाथ शिंदे शंभर ताटं, प्रकाश शिवराम खंदारे शंभर ताटं, तसेच नवनाथ भाऊ आहेर अहमदनगर यांनी दोनशे ताटं, तसेच चांदणी जोगी चाळीसगाव आत्ता मगाशी ज्यांचा सन्मान झाला त्यांनी एकावन्न ताटं या ठिकाणी दिले. सोनवणे साहेब कोहरा यांनी हल्ली मुक्काम पुणे यांनीही पन्नास ताटं या ठिकाणी आपल्याला दिले. टाळ्या वाजत राहाव्या अशी माझी अपेक्षा आहे. श्रीपाद बाबा साधक परिवार सेलवासा यांनी देखील साठ ताटं या ठिकाणी दिलेले आहेत. तसेच श्रीपाद बाबा साधक परिवार मुक्ती, जो मुक्तीचा परिवार आहे, साधक परिवार, ज्या ठिकाणी आता इथून पुढे बाबांच्या पुण्यतिथीच्या सोहळ्याच्या सुरुवातीलाच त्यांचा काला होणार आहे आणि सर्व मंडळी या ठिकाणी सहभागी होणार आहे. अशा मुक्तीवासियांनी देखील साधक विश्वस्त मंडळीच्या वतीनं एक हजार एकशे अकरा रुपये म्हणजे एकशे अकरा ताटे या ठिकाणी दिलेले आहेत. तस अकरा हजार एकशे अकरा. तसेच आपल्या सर्वांचे लाडके, ज्यांचं काल सुसरावे असं कीर्तन झालं असे हेमंत महाराज यांचे पिताश्री कैलास नाना यांनी देखील एकावन्न ताटं या ठिकाणी दिलेले आहेत. तसेच ए बी महाजन सर चाळीसगाव यांनी देखील बेचाळीस ताटं दिलेली आहेत. तसेच या ठिकाणी हजार, दोन हजार, तीन हजार अशी संख्येनं खूप मोठ्या पद्धतीनं लोकांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी पाच ते दहा हजार अशी रक्कम दिलेली आहे त्या सर्वांनी या ठिकाणी प्रसाद घेऊन जावा. याचा अर्थ तुमच्या दहा आणि पाच ताटाची किंमत अजिबात नाही असं अजिबात नाही, तुमच्या सर्वांचीच ती किंमत आहे, परंतु एक दात्याचा यथोचित सन्मान व्हावा हाच हेतू या माध्यमातून विश्वस्त मंडळाचा आहे. तसेच मागील वर्षी एक तारखेला आपल्या या मंडपामध्येच या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी आमची एक आजी बाबुलतेल तालुका वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर निवासी असणाऱ्या वैकुंठवासी नबाबाई वळवा लोटे यांना याच धर्ममंडपामध्ये बाबांची आज्ञा झाली आणि त्यांनी देह सोडला होता, सर्वांना आठवत असेल. आज त्यांचं वर्षश्राद्ध पुण्यस्मरण जे आहे ते पुण्यस्मरण मीच त्या ठिकाणी कीर्तनाला होतो, वीस तारखेला झालं. आणि त्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी विश्वस्त आणि गोटी साधक परिवारांसाठी पाच टाळ आणि एक मोठी समई या ठिकाणी दान म्हणून देण्यात आलेली आहे. मी त्यांना देखील तात्या भाऊंना विनंती करतो, तातो तात्याभाऊ वाळूबा लोटे यांनाही विनंती करतो, आपण सपत्नीक येऊन या ठिकाणी टाळ या ठिकाणी दान स्वरूपात जे आहे ते द्यावे. तसेच या ठिकाणी विश्वस्त मंडळाच्या वतीने आणि साधक मंडळीच्या वतीने तुमचा एक छोटासा सन्मान होतोय, तोही आपण या ठिकाणी स्वीकारावा. तसेच काउंटरवरती त्या ठिकाणी काउंटर चालू आहे, आमचे सचिव अविनाश बोहंडे त्या ठिकाणी बसलेले आहेत, आपण भरभरून या ठिकाणी दान द्यावं. तसेच पलीकडे कॅलेंडर आहे, तीस रुपयाचं कॅलेंडर आहे. मी तुम्हाला सांगितलं याच्यापेक्षा भारी कॅलेंडर आपल्याला बाजारात मिळतं, कालनिर्णय असेल, महालक्ष्मी असेल, अजून कोणी असेल, सर्वच आपल्याला कॅलेंडर मिळत असतात. परंतु हे कॅलेंडर आपण कशासाठी घ्यावं तर फक्त रोज तारीख पाहताना आपल्या श्रीपाद बाबाचं चेहरा आपल्याला बघता यावा, त्यांचं दर्शन व्हावं म्हणून या हेतूनेच ते कॅलेंडर आपण घरी घेऊन जावे आणि नित्य बाबांना आठवावं अशी ही मी कळकळीची आपणा सर्वांना आग्रहाची विनंती करतो. आणि लोंढे भाऊ यांना विनंती करतो आपण या ठिकाणी यावं. टाळ अजूनही आपले तीन वर्षापूर्वी पाच चार वर्षापूर्वी जे गल्ले घेऊन गेले होते ते हुकून चुकून येऊ राहिले बरं का. अजून आजही एक गल्ला या ठिकाणी आलेला आहे. संदीप भीमराव पाटील रत्नपिंपरी यांच्याकडनं हा गल्ला या ठिकाणी सुपूर्द होत आहे. मी विश्वस्त मंडळींना विनंती करतो, बाबांना विनंती करतो की आपल्या हातानं या ठिकाणी ते टाळ पदरात घ्यावे, तसेच समय पदरात घ्यावे आणि तात्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करावा. धन्यवाद. सर्वांनी टाळ्या वाजवा. गावातील भजनी मंडळांना या दाम्पत्याच्या आजीच्या स्मरणार्थ एक विणा देखील त्यांनी त्या दिवशी दिला. आजही आपल्या विश्वस्त आणि घोटीच्या साधकांसाठी पाच टाळही या ठिकाणी त्यांनी आवर्जून आणलेले आहेत. खरोखर आपणास धन्यवाद देतो. आपली जी आई आहे ती भगवंताच्या चरणाशी वैकुंठामध्ये भगवंताशीच एकरूप झाली आहे, यात ते मात्र शंका नाही. आणि तुम्हालाही नव तुम्हालाही दोन्ही दाम्पत्यांना विनंती करतो की आपणही दरवर्षी आजीची जी वारी आहे ती न चुकती करावी आणि न चुकता या वारीमध्ये सहभागी होऊन दरवर्षी आपण घोटीला यावं आणि आजींचा वारसा जो आहे तो वारसा अखंडत्वाने पुढे चालवावा. तसेच तुमचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. मी बाबांना विनंती करतो की आपण त्यांना शाल आणि सन्मान चिन्ह देऊन उपकृत करावं. जेवढे दाते आहेत तुम्ही शंभर, पन्नास, हजार, दोन हजार, पाच हजार, पन्नास लाख पर्यंत जे दाते असतील त्या सर्वांचं नामोल्लेख या ठिकाणी होणार आहे. आमच्याकडे तेवढ्या याद्या आल्या की त्याचंही वाचन या ठिकाणी होणार आहे. तुमचा प्रत्येक रुपया हा धर्माच्याच कार्याकरता खर्च होत आहे, धर्मच त्यामध्ये जोपासला जाणार आहे. सिल्वासा ग्रुप यांना विनंती आहे आपण या ठिकाणी प्रतिनिधी स्वरूपात येऊन या ठिकाणी सन्मान स्वीकारा. हा, पिंपळगावचे शंकरभाऊ महाजन यांनी देखील रवींद्र महाजन यांचा सन्मान या ठिकाणी घेऊन जावा. आपण सर्वांनाच देऊ. आता आहे ना आरती वगैरे करून घेऊ. आरती झाल्यानंतर आपले पुढे कार्यक्रम चालले. मी सर्वांची नावं घेऊन सर्वांचा यथोचित या ठिकाणी दात्यांचा सन्मान होणार आहे. आता थोडीशी घाई होती आहे. परत एकदा सर्वांना कळकळीची आग्रहाची विनंती करतो, कार्य धर्माचं आहे आणि ते टिकावं, ते चालावं याची जबाबदारी सर्वस्वी निवड आमच्या अधिकारी म्हणून, कीर्तनकार म्हणून वावरणाऱ्या लोकांवर नसून ती सर्व साधक मायबापांवर आहे. आणि म्हणून तो धर्म, ते कार्य नेमक्या कोणत्या दिशेने जात आहे याची शहानिशा मात्र प्रत्येकाने करावी आणि त्या माध्यमातूनच हे कार्य वाढवावं अशी मी प्रत्येकाला आग्रहाची कळकळीची विनंती करतो.
उठू नका मावशी, खाली बसा.
आरती व्हायची आहे. ए ताई, ए मावशी, या ठिकाणी आजचे जे अन्नदाते आहेत त्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी येऊन आपला सन्मान आमचे हरिभक्ती परायण काय करू आता आणला, त्यांना काल सांगितला होता, आज आणला, मग सर्व साधकाला खाऊ घालू आपण. पत्रिका कुठे? तुकाराम बाबा कुठे?
हो इकडे या ना, हो या ना.
पत्रिका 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 कुठे आपली?
तुकाराम बाबा आरतीला आहेत मंदिरात, मंदिरात आहेत आरतीला. हो बाबा, हो हो महाराज, ये ये.
सिल्वासा ना द्या बाबा त्यांना.
हा
आता हे वाढत जाईल मग हे साराला थोडं सन्मान आपण थांबवू. आधी अन्नदात्यांचा महाराजांचा सन्मान होऊ द्या.
दोन मिनिटात
महाराजांचा सन्मान.
आता आले ते करून टाका फक्त.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी आरतीचे यजमान जे आहेत त्यांना विनंती आहे आपण मंदिरात जावं. तसेच या ठिकाणी दुपारचा जो महाप्रसाद आहे तो महाप्रसाद हरिभक्तीपरायण श्री प्रकाश शेठ शिगवे घोटी, हरिभक्तीपरायण पप्पू शेठ पुणेकर, हरिभक्तीपरायण विलास वाघचौरे, हरिभक्तीपरायण श्री रमेश बडागे यांना विनंती आहे आपण व्यासपीठावर यावं आणि महाराजांचा सन्मान करावा आणि महाराजांनी देखील अन्नदान ज्यांनी केलेलं आहे त्या सर्व दात्यांचा सन्मान करावा.
ठीक आहे ठीक आहे. हो माझा सत्कार.
आरतीचे यजमान श्रीवसव हरिदासजी ठोकळ कामरगाव अहमदनगर, श्रीवसव बाळासाहेब खकाळे इगतपुरी नाशिक, श्रीवसव विजय नांद्रे नाशिक, श्रीवसव प्रकाश आरोटे नाशिक, श्रीवसव नथू जोशी देवळे, श्रीवसव मकरंद काळे घोटी, श्रीवसव तुकारामजी काळे घोटी, श्रीवसव संजय काळे घोटी यांना विनंती आहे आपण संबंधित आरतीसाठी जायचं.
हा हा ठीक आहे ठीक आहे. आपण फोटो घे.
सिल्वासा भक्त परिवाराच्या वतीनं जे ताटाचं दान आलेलं आहे त्या ठिकाणी त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय तो त्यांनी स्वीकारावा. मी ज्यांच्या ज्या अन्नदात्यांची नावं घेतलेली आहेत त्या सर्वांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती यावं. आले का? आले का? पुणेकर, पुणेकर कुठे? पुणेकर नाही, पुणेकर कुठे? मुंबईला का? नंतर करू. मी बाबांना विनंती करतो विश्वस्तांच्या वतीनं आणि सर्व साधकांच्या वतीनं आजचे किर्तनकार गुरुवर्य ऐरीमामा यांचा सन्मान आपण या ठिकाणी करावा. घ्या घ्या प्रतिमा घ्या बाबा, घ्या करा. नाही नाही, जय विठ्ठल नंतर होईल, कारण जय विठ्ठल झालं तुमचा सन्मान पाहायला कोणीच थांबणार नाही.
कोणी आपली जागा सोडायची नाही, त्याच्यानंतर आपण मार्गदर्शन होणार आहे. इथून पुढे सर्व कार्यक्रम महत्वाचे, कोणी जागा सोडायची नाही बरं का. आरती झाली का लगेच आपण मार्गदर्शन होणार आहे.
तुम्हा तुम्हाला सर्वांना मनात काहीतरी घेऊन जाण्याचा कार्यक्रम हा आहे आणि म्हणून आपल्याला आपलं कार्य, आपल्या कार्याची दिशा, ज्यांनी खस्ता खाल्ल्या, ज्यांनी खऱ्या अर्थानं कार्य वाढवलं चालवलं, बाबांच्याच तंतोतंत पावलावर पाऊल ठेवून हे कार्य चालत आहे आणि म्हणून त्यांचे मार्गदर्शन आणि त्यांच्या मार्गदर्शनाच्या कार्याच्या दिशा जर आपल्याला कळाल्या तर आपल्याकडून निश्चितच हे कार्य अजूनही व्यापक स्वरूपात वाढेल.
हा
म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो आपणच्याही प्रवचनाचा सर्वांनी लाभ घ्यावा.
अजून एक महत्त्वाची सूचना आहे, तुम्हाला सर्वांना विनंती आहे. अनेक लोकांनी या ठिकाणी असा अपभ्रंश चालवला आहे की घोटीमध्ये ज्याचा कार्यक्रम ठेवायचा त्याने तिथं पैसे मोजायचे, पावती फाडायची, म्हणजे मग घोटीला कोणाचाही कार्यक्रम लागतो असं अजिबात नाही. कालचे जे किर्तनकार होते आमचे हरिभक्तीपरायण एकनाथजी महाराज माळी, त्यांनाही जाऊन विचारा ते होते का. आम्ही कोणताही कोणाकडनंही पैशाची मागणी विश्वस्त मंडळ करत नाही. तसेच आता या ठिकाणी साक्षीला आपले अहिरे मामा आहेत, त्यांनाही आपण विचारू शकता. आमचं विश्वस्त मंडळ कोणाकडनं पैसे घेत नाही. ज्याचं नशीब असेल, ज्याचं प्रारब्ध असेल, ज्याची सद्गुरू सेवा फळाला आलेली असेल त्याला या गादीचा मान निश्चित मिळणार, ही बाबांची इच्छा असते. आणि म्हणून कोणीही आमच्यावर असले आरोप करू नये की म्हणा तुम्ही ते ऐकून घेऊ नये, त्याच्या त्याच ठिकाणी कानशिलात लागावी. तुम्हा तुम्ही म्हणशाल अहिंसावादी आहोत, भले ते देऊ कासेची लंगोटी नाथाच्या हाती हानू सोटा मऊ मेना म्हणून आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे. या न्यायानं जर आपण गेलो तर या धर्माच्या कार्यामध्ये हे जे कुत्सीर हरभरे आहेत ना, हे काहीच आपलं करू शकत नाही. परंतु त्या कुत्सीर हरभऱ्यांना जर तुम्ही देवघरात ठेवत असाल तर मग मात्र निश्चित ते तुमच्यासाठी देखील आत्मउद्धारा देखील घातकी आहे. हा.
जय हरी. मला यावर्षी जी तारीख मिळाली, अचानक मला कळालं की बुवा तुमचं नाव आलेलं आहे. माझा ट्रस्टशी संबंधित मला ट्रस्ट ओळखत सुद्धा नाही अजून. गेल्या पंचवीस वर्षापासून मी या ठिकाणी येतो, पण मी कसं आल्यानंतर फक्त बाबांचं काम करतो. आल्यानंतर फक्त बाबांची सेवा करायची, इथं ऐकायचं, मस्तपैकी आनंद लुटायचा आणि रस्ता धरून घ्यायचा. याच्या पलीकडे मी काहीच करत नव्हतो. म्हणून जवळजवळ सहसा मला जास्त कोणी ओळखत नाही. या वर्षी बाकी मात्र मला ज्या वेळेला कळालं की बा तुमची बाबांच्या पुण्यतिथीवर पुण्यतिथी पार तुमचं कीर्तन आहे, मला इतका आनंद झाला. आपण काही संपर्क बोलला नाही किंवा कोणाला विचारलं नाही, सांगितलं नाही, तरी सुद्धा बा आपल्या तारीख लावली की बा तुम्ही बाबांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम करा. त्याप्रमाणे मी या इथं आलो. मला सेवा करण्याची संधी आपल्या ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, खजिनदार आणि सर्व विश्वस्त यांनी मला या ठिकाणी संधी.